अनेक ठिकाणी पाणी पुरवठा होतो, टँकरनं दूध पुरवठा होतो, भाजी, धान्य, कडधान्य, सगळ्या जीवनावश्यक वस्तूंच्या पुरवठ्यावर परिणाम झालेला आहे आणि राज्यामध्ये गोंधळाची स्थिती आहे. लोक रस्त्यावर उतरले, पोलिसांवर हल्ले झाले. या संदर्भात राज्य सरकारनं तातडीनं पावलं उचलणं गरजेचं आहे आणि केंद्राकडे या इकडे या संदर्भात जाऊन चर्चा करणं गरजेचं आहे. हिट अँड रन हा अत्यंत गंभीर प्रकार आहे, त्याच्याविषयी कोणाचे दुमत असण्याचं कारण नाही. पण जी परिस्थिती राज्यामध्ये उद्भवली आहे ती अभूतपूर्व आहे आणि हे प्रकरण चिघळत गेलं तर मला असं वाटतं सामान्य माणसाला याचा त्रास सहन करावा लागेल.
Sir, hit hit and run case मामले में
देखिए, हिट एंड रन ये बहुत गंभीर मामला है, उसमें कोई दो राय नहीं. लेकिन मैं maharashtra में देख रहा हूं, सभी जो ड्राइवर्स, वाहन चालक बोलते हैं हम उनको, वो स्ट्राइक पर है, सड़क पर उतरे हैं, पेट्रोल पंप में गड़बड़ है, सब भीड़ है और ये सब ट्रक्स वगैरह बंद है. तो इस राज्य में, हमारे राज्य में मैं देख रहा हूं, पानी से लेकर दूध तक, सब्जी, अनाज, सबके डिस्ट्रीब्यूशन के ऊपर बहुत बड़ा एक समस्या खड़ी हो गई. तो राज्य सरकार और केंद्र सरकार ने उस पर बातचीत होनी चाहिए.
तर
दादा,
काँग्रेस पक्षश्रेष्ठी आणि उद्धव ठाकरे यांच्यावर
काँग्रेसचे अनेक लोक भाजपामध्ये चालले आहेत.
हा, काहीतरी एकाने विचारा.
काँग्रेस पक्षश्रेष्ठी आणि उद्धव ठाकरे यांच्यावर अ, फोनवर चर्चा झाली आहे. उद्धव ठाकरे लवकर दिल्लीला जाणार आहेत.
असं आपल्याला कोणी सांगितलं आहे ना? आपल्याकडे अशी माहिती कोणी दिली? असं मला जर माहिती मिळाली तर बरं होईल. बघा, काँग्रेसचे वरिष्ठ दिल्लीतले आणि उद्धव ठाकरे यांच्यामध्ये नेहमी चर्चा होत असते. मी मागे म्हणालो की दोघांमध्ये उत्तम संवाद आहे. तसं राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार आणि उद्धव ठाकरेंमध्ये चांगला संवाद आहे. म्हणजे एकूणच महाविकास आघाडीमध्ये आमच्या तीन पक्षामध्ये चांगला संवाद आहे आणि जवळजवळ जागा वाटपाचा जो विषय आहे त्याच्यामध्ये आम्हाला कोणती अडचण दिसत नाही.
सर
आणि भविष्यामध्ये जर आम्हाला गरज पडली तर नक्कीच आम्ही दिल्लीत जाऊ आणि जर काँग्रेसचा काही विषय असेल जागा वाटपासंदर्भात तर तो आम्ही दिल्लीत बसून सोडवू.
सर, एम वी ए की तरफ से पहले कांग्रेस, Shivsena की तरफ से बयान आया सीट शेयरिंग को लेके, फिर कांग्रेस की तरफ से आया. कल सुप्रिया सुले बोली है कि मीटिंग्स हो रही है दिल्ली में और आठ से दस दिन में सीट शेयरिंग को लेके, हाँ, उसी को लेके.
तो अच्छी बात है ना. सुप्रिया जी ने अगर कहा है कि महाविकास आघाड़ी में सीट शेयरिंग के ऊपर कोई मतभेद नहीं है और जल्दी ही उस बारे में घोषणा हो जाएगी. तो मैं स्वागत करता हूं, हम सब स्वागत करते हैं, हम सब एक हैं और वज्रमुठ जो है हमारी महाविकास आघाड़ी की, वही हमारी ताकत है. एक दो सीट के लिए हम कोई तनाव निर्माण नहीं करेंगे हमारे आघाड़ी में.
तर काँग्रेसचे अनेक लोक भाजपाच्या संपर्कात आहेत, लवकरच भाजपमध्ये प्रवेश करणार असं राधाकृष्ण पाटील.
हे पहा, राधाकृष्ण पाटील यांनी अनेक पक्ष बदलले. ते शिवसेनेमध्ये होते, ते काँग्रेसमध्ये होते, आता भारतीय जनता पक्षामध्ये आहेत. तेव्हा अशा असे जे नेते असतात ज्यांना पक्षांतराविषयी फार जाण नसते, ते अशा प्रकारची वक्तव्य करत असतात. त्यांचं अख्खं आयुष्य काँग्रेस पक्षात गेलेलं आहे. मग ते शिवसेनेत आले, मग भारतीय जनता पक्षात गेले, तर त्यांच्यावरती मी आता काय बोलणार? कोण जातंय कोण राहतंय हे येणारा काळ ठरवेल. आणि उद्या सत्ता नसेल भाजपकडे तर आपण कुठे असणार आहात हाही विचार करून ठेवा.
तर पंतप्रधान मोदी आता निवडणुकीचा प्रचार दक्षिणेकडून करणार आहेत. संख्याबळ जिथे कमी असते तिकडून सुरुवात करणार आहे.
बघा, प्रधानमंत्री आहेत, त्यांच्याकडे सर्व साधनं आहेत. दक्षिणेकडून काय, त्यांनी दक्षिण ध्रुवावरून केला, म्हणजे चांद्रयान वर सोडलेलं आहे, तिथून जरी प्रचार केला तरी त्यांना कोण अडवणार? ते काही करू शकतात. अमर्याद सत्ता त्यांच्या हातामध्ये आहे, यंत्रणा आणि साधनं आहेत. ते वर जे आपलं चांद्रयान गेलं आहे किंवा दक्षिण ध्रुव आहे तिथून सुद्धा प्रचार करू शकतात.
सर, असदुद्दीन ओवैसी ने ये कहा है कि मस्जिदों को पॉपुलेटेड रखे, अपने बंदों को कहा है कि वहाँ पे ज्यादा से ज्यादा तादाद में खड़े रहे, क्योंकि उनकी जो मस्जिदें हैं वो शायद उनसे ले सकते हैं, ऐसा उन्होंने कहीं ना कहीं इशारा दिया।
मुझे नहीं लगता ऐसा कुछ होगा, मुझे नहीं लगता है. ये जो उनके मन में जो डर है, लोगों के मन में जो डर पैदा हो रहा है या किया जा रहा है, वो एक राजनीति है. जरूर अयोध्या में राम मंदिर बना है, लेकिन उसका मतलब ये नहीं कि और किसी धार्मिक स्थान के ऊपर कोई जाकर कब्जा करेगा. ठीक है, चलो.
सर, एक कार सेवक जो थे थर्टी वन इयर्स पहले वो अब्सकॉन्डिंग थे, अभी उनकी उनको अरेस्ट किया गया है, कैसे देखते हैं इस चीज?
क्या देखेंगे अभी, छोड़ दीजिए.
तो झारखंड के जो सीएम है उनको सातवीं नोटिस ईडी की तरफ से आई है, उनकी चुनौती बढ़ रही है
मराठा आरक्षणाबाबत एक महत्वाची.
किसकी?
झारखंड के सीएम.
झारखंड के सीएम को नोटिस आती है, लेकिन जिसको ऑलरेडी नोटिस गए थे वो आप maharashtra के कैबिनेट में हैं. ये आप फर्क समझ लीजिए. जिनको ईडी ने बुलाना चाहिए और बुलाया था पहले, वो सब आप भारतीय जनता पार्टी के साथ है.
कैबिनेट में है, मंत्रिमंडल में है, और जो भाजपा के साथ, बीजेपी के साथ नहीं है, उनको आप बुलाकर तंग कर रहे हो.
सर, मराठा आरक्षणावर एक अ, बैठक बोलवली आहे.
तर आपण पाहतोय की Sanjay Raut हे माध्यमांशी बोलत होते. महाविकास आघाडीमध्ये उत्तम संवाद आहे आणि जागा वाटपासंदर्भात लवकरच निर्णय होईल असंही त्यांनी म्हटलंय. तर मोदींच्या हातात अमर्याद सत्ता आहे, ते कुठूनही प्रचार करू शकतात असं सुद्धा यावेळी Sanjay Raut यांनी म्हटलेलं आहे.